नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे, सोहम हा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि तो सतत विचार करत असतो. तो म्हणत असतो की काजलला आत्ता आत्ता समजलं आहे की ती माझ्यावरती प्रेम करते आहे, परंतु अनामिका आणि मी खूप लहानपणापासून फ्रेंड आहोत आणि तरी देखील मी आता अनामिका माझी लाईफ पार्टनर झाली आहे तरी देखील मी काजलचाच विचार करतो आहे. माझ्या मनामध्ये फक्त काजलचेच विचार येत आहे, म्हणून मी अनामिकाच्या जवळ जात नाही किंवा तिला हवा तसा रिस्पॉन्स माझ्याकडून दिला जात नाही आहे. या गोष्टीचं त्यालाही वाईट वाटत असतं आणि तो देखील या विचारामध्येच हॉलमध्ये असणाऱ्या सोफ्यावरती येऊन बसलेला असतो आणि तो मनातल्या मनात विचार करत असतो की आता मला काय करायला हवं आहे, की अनामिकाला वेळ द्यायला हवा आहे मला, की पुन्हा काजलकडे जाणं तर आता पॉसिबल नाही आहे, परंतु काजलच्या आठवणी मला विसराव्याच लागतील आणि ते सर्व विसरून मला अनामिकाला टाईम देणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, असा तो विचार करत असतो. इतक्यात अद्वैत तिथे आलेला असतो आणि अद्वैत त्याला प्रश्न विचारतो की इथे का? तो म्हणतो, आई अनामिका तिच्या आईसोबत बोलत आहे म्हणून मी इथे येऊन बसलेलो आहे, असं त्याने थाप मारलेली असते. त्यानंतर अद्वैत त्याला सोल्युशन विचारतो, कारण तोही कलाच्या विचारामध्ये हॉलमध्ये येऊन बसलेला असतो आणि अद्वैत विचारतो की हे बघ, माझ्या माइंडमध्ये खूप कन्फ्युजन आहे, एखाद्या समोरचा व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल, कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो ऐकत नसेल तर तू काय करतो अशा सिच्युएशनमध्ये, असं अद्वैतने याला विचारल्यानंतर तो म्हणतो सिम्पल आहे, मी खूप एखाद्या गोष्टीला जीव लावलेल्या व्यक्तीला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, अगदी शेवटपर्यंत प्रयत्न करतो, परंतु एका मोमेंटला मी सगळं सोडून देतो. तो त्याचा प्रश्न राहिला ऐकायचं की नाही, मी खूप जास्त एफोर्ट पुन्हा लावत नाही. एक मोमेंट आहे, एक अशी क्षण असतो की तिथपर्यंतच, त्या लेवलपर्यंतच मी त्या व्यक्तीला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. ती समजवण्यासाठी भले मी भांडतो, माझ्या 100% देतो आणि अक्षरशः माझे 100% देऊन देखील जर तो व्यक्ती ऐकत नसेल ना तर ही रिस्पॉन्सिबिलिटी माझी नाही आहे. हा विचार करून मी पुन्हा माझे सर्व रिपोर्ट तिथेच थांबतो आणि पुन्हा काही झालं तरी तिकडे पाहत नाही, असा विचार, असं सोल्युशन त्याने अद्वैतला दिलेलं असतं आणि अद्वैत खुश झालेला असतो की अरे वा, आपल्याला सोल्युशन मिळालेलं आहे. पुन्हा आपल्याला दिसत आहे की सोहम विचार करतो, अरे वा, अद्वैत दादा जर कलावहिनीबद्दल असा विचार करत आहे, इतकं पॉझिटिव्हली घेत आहे, तिच्यासाठी इतका एफोर्ट करत आहे, त्यांच्या आता नवीन नातं फुलणार आहे, नवीन या नात्याला रंग येणार आहे, तर माझा आणि अनामिका आमच्या दोघांचं नातंही अगदी नवीनच आहे. अनामिका माझी मैत्रीण आहे, तर मला नक्कीच तिला टाईम द्यावा लागेल, मला काजलला विसरावं लागेल आणि खरंच तिचं माझ्यावरती मनापासून प्रेम आहे, या गोष्टीसाठी मला तिला वेळ देऊन आमचं जे काही नातं आहे ते त्या नात्याला नवीन रंग तर नक्कीच द्यावे लागतील, असं पॉझिटिव्हली तो घेतो आणि सोहम आता अनामिकाकडे अनामिकाच्या रूममध्ये जायला निघालेला असतो.